आमच्या आर्या शौर्या बघा कशावर बसले. तो घोडा घोडा आहे का? घोडा घोडा आहे तो. अगं फुटेल ते. उतरा दोघी पण खाली, चला. त्यांचं खेळण्या ठेवायचं आहे ते बॉक्स. खेळण्या सगळ्या खाली पाडून दिल्या आणि त्याच्यावर बसताय त्या. आर्या शौर्या, फट्टा कोणाला खायचा? टिक टिक नाही येते बाबू. टिक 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 घोडा, टिक टिक घोडा नाही येतो. शौर्या, बनाना कुठे? मला बनाना आणून दे. चल उतरा खाली, बनाना आणून दे मम्माला. बनाना कुठे शौर्या? बनाना शोधते ना तू? बघ बरं दिसतो का कुठे? आरू बनाना दे ग मम्माला. बनाना, बनाना दे आणून दे. बनाना दे मला, दे. फेकून दिला ना. बनाना दे मला. ते उतरा खाली, त्याच्यावर नाही खेळायचं. शौर्या, हे बघा शौर्यने ते आता हाईटच केली. पडला ना, सटकली ती खाली. चला उतरा खाली. आर्या उतर, चल. ए चला आपण खेळणी भरू. हं, त्याच्यामध्ये खेळणी भरू. 1 2, एक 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 टाका, एक एक. सोड सोड सोड. हां टाका, चला एक एक टाका. 1, हां 2, हां 3 4, अजून कुठे? 4 टाका. 5 टाक आर्या, ते टाक, टोमॅटो टाक. 6, हां 7 टाक शौर्या, माझी शौर्या हुशार आहे. 7 8, हां आर्याने पण टाकला, आर्या पण हुशार आहे. 9 9 10 1, हां बॉल टाकला. हां आता ॲपल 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 टाक. ॲपल कुठं दिसतंय का तुला? ॲपल बॉल नाही, ॲपल. बरं ते टाक आधी, चल. हां गुड गर्ल. ढम्मा टाक, ढम्मा. ढम्मा कुठे? ढम्मा कुठे? ढम्मा, ढम्मा टाक, टाक ढम्मा. ढम्मा उचल ना ढम्मा. ए ढमढम उचलते, ढमढम. शौर्य ढम्मा टाक, ढम्मा. डॉल चला आण पटपट, भरा याच्यामध्ये. डॉल टाक, ढम्मा टाक. कुठे डॉल?
आणि इकडे टाक याच्यामध्ये. फेकून दिली कशाला ती? उचल, चल डॉल उचल. आर्याने दिलं सांडून खाली सगळं. अगं, त्याच्यावर नाही खेळायचं आरू. बसली ही परत. असंच करता रोज, भरता ते परत खाली करून देता. ए टप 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 घोडोबा. उतरा, चला खाली. पडशील ग शौर्या, उतर, चल. उतर, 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 उतर खाली, उतर, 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 उतर. आर्या, उतर खाली, चल. चला, बाय बाय करा सगळ्यांना. बाय कर आई, आरू, बाय कर, बाय कर सगळ्यांना. शो, बाय कर. फ्लाइंग किस दे सगळ्यांना. हां, बाय कर. बाय सर्वांना म्हण. हां, बाय बाय.